निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं पण देखणं गाव म्हणजेच Nageshwarwadi. सकाळची ही कोवळी वेळ आणि धुक्यांची ही मखमली चादर, असं वाटतंय जणू आभाळच जमिनीला भेटायला खाली आलंय. हे अथांग पसरलेलं हिरवगर्द जंगल, ही उंच झाडं जणू या मातीचे रक्षक आहेत. या झाडांच्या पानातून सांडणारं ऊन आणि पानांची होणारी सळसळ नागेश्वरवाडीच्या सौंदर्यात अजूनच भर घालते. लोकांना वाटतं निसर्ग केवळ पाहण्याची गोष्ट आहे, पण इथे आल्यावर समजतं की निसर्ग हा अनुभवण्याचा आणि जगण्याचा सोहळा आहे. शांततेचा पडदा सारत कोकणची ही जीवनवाहिनी अशी दिमाखात अवतरते. ही फक्त रेल्वे नाही, तर नागेश्वरवाडीचा जगाशी जोडणारा हा एक धावता सोहळा आहे. हिरव्यागार झाडीतून वाट काढत जाणारी ही आगीनगाडी निसर्गाच्या कॅनव्हासवर एक सुंदर रेघ ओढून जाते. कधी कधी शांतता खूप काही सांगून जाते. निसर्गाचा हा शुद्ध आवाज आपल्याला एका वेगळ्याच जगात घेऊन जातो. पण या शांततेच्या मागं असतात ते अफाट कष्ट. या मातीला सुवर्णकाळाची स्वप्न दाखवणारा आमचा बळीराजा. अंगावर घामाच्या धारा झेलत पिकांवर मायेची पखरण करणारा हा शेतकरी. असं हे आमचं गाव, जिथे निसर्ग, प्राणी आणि माणूस एकाच मायेच्या धाग्याने गुंफले गेले आहेत. संथ वाहते ही नदी आपल्याला एकच गोष्ट सांगते की आयुष्य कितीही वळणावळणाचं असलं तरी प्रवाहासारखं सतत पुढे जात राहण्यातच खरं सौंदर्य आहे. एकीकडे अथांग पसरलेला जंगल आणि दुसरीकडे मायेचा आधार देणारं हे घर. सकाळी उठल्या उठल्या डोळ्यांसमोर फक्त हिरवळ आणि कानावर पक्ष्यांची गाणी. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला आमच्या कोकणातल्या या छोट्याशा गावची ही सुंदर झलक? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका निसर्गरम्य वाटेवर.